शनिदेव हिंदू धर्मातील देवी देवतांमधील एक प्रमुख देवता आहेत. असे मानले जाते की शनिदेव मनुष्याला त्याच्या प्रत्येक पाप व वाईट कर्माची शिक्षा देतात, कारण शनिदेव हे न्यायाचे देवता आहेत आणि ते मनुष्याला त्याच्या कर्माचे फळ याच जन्मात देतात. असे म्हटले जाते की शनिदेव जर एखाद्यावर क्रोधित झाले तर त्याचा नाश हा ठरलेलाच आहे आणि त्याला प्रत्येक क्षेत्रात असफलताच मिळते. आणि शनिदेव जर कोणावर प्रसन्न झाले तर भिकाऱ्यालाही राजा बनवतात, त्याला प्रत्येक कार्यात यश मिळते आणि तो उत्तरोत्तर प्रगतीची शिडी चढत राहतो. शनिदेवांचा प्रताप असा आहे की ते राजाला रंक बनवू शकतात व रंकालाही राजा बनवू शकतात. सूर्यपुत्र शनिदेव हे पृथ्वी तलावरील असे एक देवता आहेत जे वेळ आल्यास मनुष्याला त्याच्या कर्मानुसार फळ देऊन त्याला आपली चूक सुधारण्याची एक संधी देतात. शनिदेव जर एखाद्याच्या कुंडलीत येऊन बसले तर व्यक्तीला खूप कष्ट उचलावे लागतात, परंतु शनिदेव सर्वांना फक्त त्रास आणि कष्टच देत नाहीत, तर असा काळही असतो जेव्हा शनिदेव सर्वांना फक्त आणि फक्त आनंदच वाटतात. शास्त्रांमध्ये असे काही उपाय सांगितलेले आहेत ज्यांना केल्याने आपल्या कुंडलीतील मोठ्यातला मोठा शनिदोषही निघून जातो. जर आपण शनिदेवांची साडेसाती किंवा इतर काही शनी दोषांमुळे त्रस्त झाला असाल, आपण एखाद्या अडचणीत सापडला असाल आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्गच दिसत नसेल, घरात कोणी खूप आजारी असेल परंतु त्याच्या प्रकृतीत सुधारणा होत नसेल किंवा पैशांसंबंधित काही अडचणी असतील, आर्थिक चणचण असेल किंवा आपण कर्जबाजारी झाला असाल, त्याशिवाय प्रत्येक गोष्टीत आपल्याला अपयशच येत असेल तर हा उपाय करा. हा उपाय आपल्याला शनिवारी करायचा आहे. हा उपाय जसा सांगितला आहे तसाच करायचा आहे. यामुळे शनिदेवांची आपल्यावर कृपा होऊन आपल्या प्रत्येक कार्यात आपल्याला यश आणि प्रगतीच मिळेल. आपला आत्मविश्वास वाढेल व आपण प्रत्येक कार्य उत्साहाने कराल. यासाठी शनिवारी सकाळी लवकर उठून स्नान करावे व शनिदेवांच्या मंदिरात जाऊन त्यांना नमस्कार करावा. त्यानंतर राईच्या तेलाचा दिवा लावावा आणि थोडेसे राईचे तेल शनिदेवांना अर्पण करावे. नंतर शनिदेवांसमोर बसून ओम शं शनेश्वराय नमः, ओम शं शनेश्वराय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करावा.
त्यानंतर घरी येताना हा उपाय आपल्याला करायचा आहे. यासाठी घरातून बाहेर पडण्यापूर्वीच एक पोळी बरोबर घ्यावी. त्या पोळीलाही थोडेसे राईचे तेल लावावे व ती पोळी मंदिरातून घरी येताना एका काळ्या रंगाच्या कुत्र्याला डोक्यावरून हात फिरवून खायला द्यावी व हात जोडून शनिदेवांकडे अशी प्रार्थना करावी की आपल्या सर्व दुःख, कष्ट व बाधांचे निवारण व्हावे व आपले जीवन सुखी आणि समाधानी व्हावे. हा उपाय केल्याने शनिदेवांची कृपा नक्कीच आपल्यावर होईल आणि आपल्या प्रत्येक कामात आपल्याला यश मिळेल. आपल्या सर्व अडचणी अगदी सहज सुटतील आणि आर्थिक समस्या असतील तर त्याही निघून जातील. शनिवारी चपला आणि बुटांचे दान केल्याने आपल्या कुंडलीतील शनीदोष निघून जातो. शनिवारी पिंपळाच्या झाडाचे पूजन करणे शुभ असते, परंतु सूर्योदयापूर्वी केलेल्या पिंपळाच्या पूजनाचे लाभ कितीतरी अधिक पटीने मिळतात. कारण शनिवारी देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी पिंपळाच्या झाडावर असली तरीही सूर्योदयापूर्वी आपल्यावर तिचा काहीही प्रभाव पडत नाही. म्हणून देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शनिवारी पिंपळाचे पूजन करावे, परंतु सूर्योदयापूर्वी करावे आणि उत्तम फळाची प्राप्ती करावी. शनिवारी काळे तीळ, राईचे तेल यांचे दान करावे आणि राईच्या तेलाचा दिवा लावावा. काळ्या वस्त्रांचे दान करावे. लोखंड, काळे उडीद यांचे दान करावे. शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी कोळशाचे दानही सर्वोत्तम मानले जाते. जर ही कामे आपण शनिवारी कराल तर निश्चितच शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतील व त्यांची शुभ फळे आपल्याला प्राप्त होतील आणि आपल्या घरात सुख, शांतता आणि समाधान सदैव राहील. शनिदेवांचा आशीर्वाद आपल्याला मिळत राहील. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या youtub चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.